माझ्या सर्व तमाम हिंदू बांधवांनो भगिनींनो आणि मातांनो सर्वप्रथम मी आपणाला सर्वांना गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो हा म्हणे हारलेला पक्ष झाल निवडणुका संपल्या सगळ्या गोष्टी झाल्या पण आज गेल्या निवडणुकीमध्ये मतदान करून ज्यांची मतं दिसली त्या सर्व मतदारांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि ज्या मतदारांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला मतदान करून देखील <णुण> इलेक्ट्रॉनिक मशीनमध्ये ज्यांची मतं दिसली नाही त्यांचेही मी आभार मान निवडणुका कशा झाल्या काय काय गोष्टी घडल्या मला असं वाटतं याच्यावरती माझं बोलून झालेलं नाही आता जे झालं ते झालं आता बोलायचं सगळे वेळ काढून आलायत ना बरच बोलायचं मला पण गेले काही दिवस ज्या काही घटना घडल्या मला असं वाटतं काही तुम्हाला सांगणं खूप आवश्यक आहे गरजेचं आहे त्यांचा पहिला विषय म्हणजे कुंभमेळा

जाऊन आले तिकडे कुठे म्हटलं कस वाटलं आतमध्ये गेल्यावरती झालं म्हणे अलून गेलं असेल एखाद आपल्या देशामधल्या नद्यांची जी अत्यंत भीषण अवस्था आहे आपण माता म्हणतो देवी म्हणतो त्या नद्यांकडे आपल्या राज्यकर्षा आज नाही आजचे राज्यकर्ते नाही मला आजही आठवत आहे गंगा साफ करावं गांधी ज्याला पंतप्रधान झाले त्यावेळेस त्याच्यानंतर चौदा नरेंद्र मोदी जी पंतप्रधान झाले त्यांनी ते सांगितलं गंगा साफ करणार आपल्याकडच्या देशांमधल्या नगरांची अशी अवस्था आहे की त्याच्यामध्ये पाणी पिणं तर लांबची गोष्ट तुम्ही आंघोळ केली म्हणजे मी माझ्याकडे आत्ता काही उत्तरेतले लोक येऊन गेले मध्ये आणि त्यांनी मला सांगितलं की कित्येक लाखो लोक तिथे आंघोळ केल्यानंतर आजारी पडलेले आहेत पडणारच आजारी त्या गंगेवरची काय परिस्थिती आहे प्रश्न हा गंगेच्या अप्पाराचा नाहीये प्रश्न हा कुंभमेळ्याच्या अप्पाराचा नाहीये पाण्याच्या स्थितीचा आहे की पाणी कशा प्रकारचं पाणी हो। तिकडे असतं होतं आणि ते अजूनही थांबवलं नाही त्या गोष्टी खरं तर वेगळ्या ठिकाणी तुम्ही जागा देऊ शकता सहज एक मिनिट भरासाठी म्हणून मी एक मिनिट भरासाठी म्हणून मी तुमच्यासमोर गंगेची आत्ताची परिस्थिती काय आहे ती मी तुम्हाला फक्त दाखवतो आतापर्यंत तेहतीस हजार कोटी रुपये खर्च झाले त्याच्यावर तुम्ही आता तो महंत बघितला ज्याला बोटीतनं तसाच्या तसाच तसा टाकून दिला तिकडच्या घाटांवरती तिथे प्रेत जाळली जात आहेत नुसतं आपला अग्नी दिल्यासारखा करतात आणि तसंच प्रेत ढकलून देतात पाण्यामध्ये कोणता धर्म म्हणजे आमच्या नैसर्गिक आपल्या देशाच्या गोष्टींवरती जर समजा अशा प्रकारचा धर्म आढवा येत असेल काय करायचं त्याच सगळे विधी हटवण्यासाठी म्हणून त्याच इथे वेगळ्या एका घाटावरती एखादी जागा करता येत नाही का काय सांगतात लोक ऐकत नाहीत ऐकत कसे नाहीत दारू पिऊन गाडी चालवल्यावरती पोलीस पकडतात हे समजल्यावरती लोक टॅक्सीने जायला लागले की नाही पिऊन झाले की नाही सुधारणा आपल्या नद्या स्वच्छ राहिल्या पाहिजेत या सगळ्या नद्यांवरचे जे काही मधले मधले भाग आहेत इतके गलिच्छ आहेत इतके या नद्या बर्बाद कोण करतोय आपणच करतोय कशाच्या नावाखाली धर्माच्या नावाखाली प्रत्येकाला आपापला धर्म प्यारा असतो एखादी आपापल्या धर्मामध्ये सुधारणा केल्या पाहिजेत हे गंगेवरती त्यावेळेस पाहत होतो सगळ्या गोष्टी मला कळेल हे कसं काय चाललंय काय म्हणे अडसष्ट कोटी लोक येऊन गेले चला त्यातले आपण पाच लाख आपण पकडूया व्हिआय पी आणि व्हिआय बाकीचे काठावरच बसले असतील बरोबर किती मग प्रत्येकाची तरी दोनशे दोनशे ग्रॅम पकडली चीनची भिंत बांधता आली असती आपल्याला आता आणलं इथे उतरली एकूण तीनशे अकरा नदीपट्टे म्हणजे पॅचेस असे आहेत जे, जे प्रदूषणामुळे धोक्याच्या पातळीवर असून त्यात महाराष्ट्रातील तब्बल पंचावन्न नदीपट्टे प्रदूषित आहेत याच्या सर्वात प्रदूषित असलेल्या नद्या सर्वात प्रदूषित म्हणजे उल्हास नदी किफी नदी मुळामुठा सावित्री भीमा पवना कान्हा तापी गिरणा कुंडलिका दारणा इंद्रायणी जिरा वैणगंगा चंद्रभागा मुचकुंडा घोड कितूर रंगवली वर्धा कृष्णा पाताळगंगा सूर्या वाघूर ढोरणा या नद्या पात्रांमध्ये पाणी हे अत्यंत वाईट आहे हे माझा रिपोर्ट नाही आहे तर भातसा पेढी मोर बुराई वेल बांजरा सीना काळू वेण्णा कोयना बांजरा पैनगंगा पूर्णा उरमोळी कांग या नद्यांच्या पात्रामध्ये पाणी वाईट आहे त्या नद्यांच्या तुलनेत मुंबईमध्ये पाच नद्या होत्या पाच नद्या हो जा। कदाचित अनेकांना माहिती पण नसते त्या चार आणि पाचवी आता मरायला आली ती म्हणजे मिठी नदी आत्ताची मिठी नदीची काल काल मी शूट करायला सांगितलं काल वे अगोदरचं मी दाखवत नाही मी कालचं दाखवतोय मुंबई मधली पाचवी एकमेव राहिलेली नदी त्याची काय अवस्था एकदा बघा नदी आपली सगळ्या नद्या मारून टाकल्या आपल्या लोकांनी दरवर्षी येणार मुंबई महानगरपालिका बनणार की आम्ही साफ जोपर्यंत आदुवशी वस्ती हटत नाही तोपर्यंत या नद्या कधी साफ होणार नाहीत आपल्या सगळ्या नद्यांमध्ये नद्या सगळीकडे केमिकल भरलेली आहेत का आमचं पोल्युशन कंट्रोल बोर्ड काय करतं उद्योग उद्योगधंद्याला प्रोत्साहन कारण उद्योगपती ह्याला प्रोत्साहन देतात जे जे म्हणून आपल्याकडचे नैसर्गिक आहेत आपण ते बंद करायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती बोलल्यानंतर तुम्ही पंधरा काढवा येणार गोष्टी तर मला तर कोणी सांगू पण नाहीत या लोकांनी